बऱ्याच दिवसापासून प्रेक्षकांना उत्सुकता असलेले मल्टीटास्क फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत माय रमाई हे मराठी गीत रमाई पुण्यतिथी निमित्ताने मल्टीटास्क या यूट्यूब चॅनलवर प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. कोटी कोटी जणांनी आई रमाई यांनी आपल्या दैनंदिन जीवनात कुटुंबांसाठी व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी केलेले संघर्ष या गीतांमधून प्रेक्षकांना बघायला मिळणार व माय रमाई हे गीत लोकप्रिय गायिका सोनाली सोनवणे यांनी गायले असून ललिता वानखडे यांनी हे गीत लिहिले आहे. संगीत चेतन ठाकूर यांनी दिले व सागर भोंगे यांनी दिग्दर्शन केले आहे. तसेच या गाण्याचे निर्माते श्रीहरी सरदार हे आहेत. दिग्दर्शक सागर भोंगे सामाजिक विषयांवर ज्वलंत लिखाण करणारे, दिग्दर्शन करणारे दिग्दर्शक आहेत. यांचं माय रमाई हे गाणं पंचवीस मेला प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं आणि या गाण्यांमध्ये प्रमुख भूमिकेत वैष्णवी डवरे, विनय भगत व बालकलाकार यश वाकडे आहेत. तसेच सहदिग्दर्शक आशिष सुंदकर, कला दिग्दर्शक सुधीर पणसे, छायांकन संकलन कीर्तिनंद इंगोले, रंगभूषा प्रशांत तालखंडे तालखंडे आहेत. रंगभूषा प्रशांत तालखंडे आहेत. हिमांशू सरदार, विशाल वानखडे, भूषण जोंधळे, हर्षल वावरे, अक्षय नगराळे, प्रवीण ठाकरे, सचिन राजगृहे, अमोल कोयकार, मयूर लोणारे, मोहन स्वर्गे, दर्शन नारनवरे हे उपस्थित होते आणि या गीताला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.